आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
दिनांक तीन जुलै गुरुवार रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्रवरासंगम येथे बालकांच्या वारकरी दिंडीचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. आषाढी एकादशीच्या अगोदर सदर बालकांच्या बालदिंडी सोहळ्याचे आयोजन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्रवरा संगमतर्फे आयोजन करण्यात आले होते. गुरुवारी सकाळी शाळेतील लहान विद्यार्थी मुले ही कपाळावर अष्टगंधाचा टिळा लावून तसेच हातात टाळ व झेंडे घेऊन सहभागी झाले होते. तसेच शाळेतील लहानग्या मुलीसुद्धा हातामध्ये टाळ घेऊन तसेच डोक्यावर तुर तुळस व ग्रंथ घेऊन दिंडीमध्ये सहभागी झाले होते. विठू नामाचा गजर करत लहानग्यांची दिंडी ही ग्रामपंचायत कार्यालयाजवळ पोहोचली. शाळेतील तिसरी व चौथीच्या विद्यार्थी मुलींनी माऊली माऊली या गीतावर टाळ मृदुंग या सुंदर गीतावर नृत्य ठेका धरला होता. तन्वी रासने या चिमुकल्या मुलीने अत्यंत रेखीव अशी पालखी बनवली होती. सदर पालखीमध्ये विठ्ठल व रखुमाईची मूर्ती विराजमान झाली होती. सर्व विद्यार्थी मुला व मुलींचे पालक, माता व पिता या दिंडीमध्ये सहभागी झाले होते. सदर दिंडीचे विशेष आकर्षण म्हणजे विठ्ठल रखुमाईच्या वेशभूषेत पुढील विद्यार्थी मुले व मुली सहभागी झाले होते. साई पवार, ज्ञानेश्वर सोनवणे, नितेश काळे, शिवम रेलकर, ईश्वरी कदम, आराध्या कासोदे, ईशान्य डावखर होते. तसेच संत ज्ञानेश्वराच्या संत निवृत्ती व संत मुक्ताबाई, संत सोपान यांच्या भूमिकेत सुद्धा अनेक लहानगे वेशभूषा करून दिंडीत सहभागी झाले होते. सदर लहानग्या चिमुकल्यांचा विविध वेशभूषेमध्ये असलेला सुंदर नृत्य आविष्कार हा उपस्थित माता व पिता व प्रवरा संगम येथील ग्रामस्थांचं लक्ष वेधून घेत होता. यावेळी गावातील माता पिता व ग्रामस्थांनी तसेच मान्यवरांनी व शिक्षकांनी लहानग्यांच्या या नृत्य आविष्काराचे व दिंडीचे कौतुक केले व सर्वांना बक्षिसाची व कौतुकाची थाप सुद्धा दिली. सदर कार्यक्रमाचा समारोप प्रवरा संगमच्या प्रांगणामध्ये करण्यात आला. यावेळी गावातील माता पालक संघाच्या प्रियंकाताई पाटील यांनी सदर उपस्थितीत सर्व विद्यार्थी मुलामुलींना चॉकलेटचे वाटप केले व कौतुक केले. यावेळी पवार संगम जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक सुनील वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कार्यक्रम संपन्न झाला. सदर धार्मिक आषाढी एकादशीच्या दिंडीचा कार्यक्रम यशस्वी करणे कामी शाळेचे संजय लाड, शरद भणगे, राजेंद्र चापे, दयानंद गाडेकर, जयश्री कोल्हे, सुनीता करजुले राऊत, नूतन जोशी, छाया वाघमोडे, कल्पना धनावत, वृषाली घालमे, वर्षा भांबिरे यांचे उत्तम सहकार्य लाभले. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज, प्रवरा संगम, तालुका नेवासे, अहिल्यानगर. Sorry, retake. यावेळी प्रवरासंगम जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक सुनील वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कार्यक्रम संपन्न झाला. सदर धार्मिक आषाढी एकादशीच्या दिंडीचा कार्यक्रम यशस्वी करणेकामी शाळेचे संजय लाड, शरद भणगे, राजेंद्र चापे, दयानंद गाडेकर, जयश्री कोल्हे, सुनीता करजुले राऊत, नूतन जोशी, छाया वाघमोडे, कल्पना धनावत, वृषाली घालमे, वर्षा भांबिरे यांचे उत्तम सहकार्य लाभले. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज, प्रवरा संगम, तालुका नेवासे, अहिल्यानगर.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना. एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना. एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना. एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तू सकलांची आई, साता जन्माची पुण्याई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.